Namaskar मित्रांनो, एक जबरदस्ती रेसिपी घेऊन आलेली आहे मी, पनीर हैदराबादी. चला तर सुरुवात करूया. आम्ही राहतो तेलंगणामध्ये, म्हणजे आमच्याकडची रेसिपी आहे हे तुम्हाला दाखवत आहे. कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकून घेते. पनीर छान भाजून घ्यायचं. एकदम जबरदस्त रेसिपी आहे आजची. तर पनीर आहे भाजून घेते. तेलामध्ये. तुम्ही पण ट्राय करा, मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पण करून बघा. एकदम मजेदार स्वादिष्ट. हे बघा, अशा प्रकारे मी छान फ्राय केला आहे पनीर. आता गॅस बंद करते आणि दुसरा मसाला तयार करते. कांदा, लसूण, हिरवी मिरची सर्व भाजून घेते त्याच कढईमध्ये आणि त्याच तेलामध्ये. तेल पण टाकलं नाही मी. लसणाचं प्रमाण थोडं आहे ना, थोडं जास्त टाकायचं. छान भाजून घ्यायचं. असं कांदा भाजत आहे मी. छान कांदा आहे ड्राय झाला. अशा पद्धतीनं छान भाजून घ्यायचा. लसूण पण छान भाजला गेलेला आहे. आणि गॅस बंद करते आणि मिक्सी धरते. कोथिंबीर टाकायचं आणि पुदिना, फ्रेश पुदिना आहे, याच्यामध्येच मी दही टाकून घेते. पाणी जास्त नाही टाकायचं. हे बघा, असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. छान कलर आलेला आहे. आणि मी याच्यासाठी एक वाटी दही फ्रेश घेतलेलं आहे. कढईमध्ये मी 2 चमच तेल टाकलं आणि हा खडा मसाला आहे बघा, हे भाजून घेते. 2 विलायची, 2 लवंग, 2 विलायची घेतली, 2 लवंग घेतले मी आणि छान भाजून घेते. आणि भाजल्यानंतर हा पेस्ट आहे हे टाकून घेते, त्यामध्ये भाजून घेते छान.
हे वाटण आहे ना छान परतून घेते मी तेलामध्ये, तेल सुटेपर्यंत छान परतायचं. मी बनवते त्या प्रकारे तुम्ही पण बनवून बघा, खूप छान असते. छान कलर आला, तेल सोडत आहे. याच्यामध्ये आहे ना मी सर्व मसाला घालून घेते, हळद पावडर, लाल तिखट पावडर, धनिया पावडर आणि चवीपुरतं मीठ, आणि छान एकदा परतून घेते. जास्त पातळ नाही करायचं, अंगावर उडायची शक्यता असते. छान आता मिक्स करून घेते अशा पद्धतीने, कमी गॅसवरच. घरगुती मसाला आहे माझा, थोडा टाकून घेते. बघा किती छान आहे ना मसाला आपला, ग्रेव्ही आपली छान भाजल्या गेलेली आहे आणि तेल सोडत आहे. याचा अर्थ आहे की आपली ग्रेव्ही छान शिजली. आणि याच्यामध्ये मी थोडी कस्तुरी मेथी घालते. आणि छान आणखीन एकदा परतून घेते. मी पनीर घालून घेते ग्रेव्हीमध्ये आणि पुन्हा एकदा परतून घेते. लागलं तर थोडं गरम पाणी टाकू शकतो. थोडी घट्ट वाटत आहे, मी थोडं पाणी टाकते. थोडं पाणी टाकून घेते मी. मी फ्रेश क्रीम टाकून घेते आणि फ्रेश क्रीम टाकल्यानंतर छान मिक्स करून घेते आणि थोडा वेळानं 2 मिनिटांना झाकण ठेवते. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि टेक्स्चर पण किती छान आलं भाजीला आणि सुवासिक वास सुटलेला आहे. बघा आपली भाजी किती सुंदर झालेली आहे. चपातीसोबत किंवा गरम भातासोबत पण खाऊ शकता आणि नक्की एकदा ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पुन्हा भेटूत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.